अ, आज आम्ही राष्ट्रसंतांच्या भूमीत आलो आहे म्युझियम ऑन व्हील्स घेऊन. आता हा म्युझियम ऑन व्हील्स जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय याचा एक आउटरीच इनिशिएटिव्ह आहे किंवा जे लोक म्युझियम पर्यंत पोहोचू शकत नाहीत त्या लोकांपर्यंत आमचं म्युझियम पोहोचवण्याचा हा म्युझियम मार्फत एक प्रयत्न आहे. तर त्याच प्रोग्रामच्या अंतर्गत आम्ही ही जी बस आहे ही आपल्या या शाळेपर्यंत मोझरीमध्ये आणलेली आहे. आता ही जी बस आहे या बसमध्ये एक आम्ही लोककलेशी निगडीत एक एक्झिबिशन लावलंय किंवा प्रदर्शन लावलंय आणि त्या प्रदर्शनामध्ये आम्ही भारतामधल्या विविध ज्या लोककला आहेत किंवा भारतामध्ये असलेल्या वेगवेगळ्या जागांमध्ये जे जे लोककला तिकडे निर्माण झाल्या किंवा तिकडच्या लोकांनी त्या लोककला बनवल्या, या सगळ्या लोककला आज आम्ही आज या बसमध्ये एक्झिबिशन मार्फत पोरांपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून त्यांना त्या लोककलेबद्दल माहिती कळेल किंवा ते लोककला कुठून आली किंवा ती सुरुवात कशी झाली किंवा आपल्या भारतात असलेली जी लोककला आहे त्याच्याबद्दल त्यांचा इंटरेस्ट निर्माण व्हावा याच्यासाठी आपण ही बस त्यांच्यापर्यंत आणली आहे. आता एक्झिबिशन मध्ये तुम्हाला भारतामधल्या वेगवेगळ्या राज्यामधल्या वेगवेगळ्या लोककला तुम्हाला बघायला मिळतील. जसं आपल्या भारतामध्ये अं, जसं आपले वेगवेगळे राज्य आहेत, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा वेगवेगळ्या लोककला आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मी समजा उदाहरण दिलं तर वारली पेंटिंग आपली एक लोककला आहे, ती पण तुम्हाला त्याची माहिती तुम्हाला बसमध्ये मिळेल. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सावंतवाडी नावाचं गाव आहे, त्याच्यामध्ये कळसूत्री नावाचा प्रकार बनवला जातो, ते पण लोककलाची माहिती तुम्हाला आतमध्ये मिळेल. त्यानंतर गंजिफा नावाचा एक पत्त्यासारखा खेळला जाणारा प्रकार आहे, तो पण तुम्हाला आतमध्ये ठेवलेला मिळेल. तर अशा सगळ्या जे विविध लोककला आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये आणि वेगवेगळ्या राज्यातल्या लोककला हे आज पोरांपर्यंत पोहोचण्याचा आमचा एक लहानसा प्रयत्न आहे. केसमध्ये बघू शकता, याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ठेवल्या आहेत, ज्या वेगवेगळ्या लोककलेशी निगडीत आहे. तर आता ही जी साडी तुम्हाला दिसते ही पैठणी साडी आहे. आता ही आपल्याला जशी माहित असेल की पैठणमध्ये विकल्या जाते, पण नाशिकमध्ये एका येवला नावाच्या जागेवरती ही पा- साडी बनवली जाते. ही एक आपल्या महाराष्ट्रातली एक लोककला आहे. त्यानंतर त्याच प्रकारे ते तिकडे तुम्हाला कार्ड दिसतील गोल गोल आकाराचे, ते गंजिफा कार्ड आहेत. आता ही जी गंजिफा कार्ड आहेत हे सावंतवाडीमध्ये अं, तिच्या राजवाड्यामध्ये आज पण बनवले जातात आणि तिकडचे जे लोक आहेत ते पिढी दर पिढ्या हेच काम करत आलेले आहेत आणि हे कार्ड त्यांच्या राजवाड्यामध्येच बनतात. आणि सावंतवाडीमध्ये एक अजून आपल्याला स- सुंदर वस्तू बघायला मिळते, ती आहे कळसूत्री. ही तुम्हाला मी शेवटच्या पॅनलमध्ये दाखवेल. त्याच्यानंतर ही जी आहे ही वाटी जी आपल्याला दिसते ही मीनाकारीची वाटी. आता मीनाकारी म्हणजे काय, तर त्याच्यावरती जी कला केली आहे ही मीनाकारी कला आहे. त्याच्यामध्ये धातूचा उपयोग करून वेगवेगळ्या कला आपण बनवल्या जातो. त्यानंतर आपण पुढच्या समजा केसमध्ये आलो तर याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे जे वस्त्र आहेत किंवा जे वेगवेगळे टेक्सटाईल्स आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. आता तुम्हाला या बाहुल्यांवरती दिसत असेल की यांनी राजस्थानी पेहराव घातलेला आहे. आता राजस्थानी पेहरावामध्ये तुम्हाला बाग प्रिंट आपल्याला बघायला मिळते, जे राजस्थानमध्ये फार फेमस आहे. याच्यामध्ये आपण स्टॅम्पचा वापर करून आपण वेगवेगळ्या वस्तूंवरती किंवा कापडावरती स्टॅम्प करतो आणि त्याचे मग शर्ट किंवा वेगवेगळ्या साडी बनवल्या जाते. तर हे स्टॅम्प्स केलेले तुम्हाला इकडे बाग प्रिंट तुम्हाला दिसेल. आणि अशा वेगवेगळ्या पटोला आर्ट आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर बाटिक आर्ट आहे, असे वेगवेगळ्या टेक्सटाईल मध्ये असलेल्या प्रकार तुम्हाला इथे आतमध्ये बघायला मिळते. त्यानंतर तुम्ही जर समोर आले तर तुम्हाला या भागामध्ये अं, सावंतवाडीच मध्ये बनलेले फळं दिसतील, पण हे फळं लाकडाने बनवले जात होते. म्हणजे आता तिकडे हे क्वचितच मिळतात. तिकडच्या एका गल्लीमध्ये एक अ, एक फळं बनवणारे लोक राहतात आणि हे सावंतवाडीमध्ये सुद्धा अ, तिथेच ही फळं आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर ही गणगौर डॉलचं ते ज्या राजस्थानमध्ये प्रकार मिळतात, हे सगळे आपण लाकडी काम अ, शी निगडीत असलेल्या लोककला तुम्हाला या केसच्या बॉक्समध्ये बघायला मिळतील. त्यानंतर अ, त्यानंतर आपण ज्या या केसमध्ये आलो तर आपल्याला जे धातू काम आहे किंवा जे एक वेगवेगळ्या धातूंपासून बनलेल्या वस्तू असतात ते तुम्हाला आतमध्ये बघायला मिळते. याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या रांगेत तुम्हाला डोकरा आर्ट बघायला मिळतं. डोकरा आर्ट काय प्रकार आहे? तर डोकरा आर्ट म्हणजे एक ट्रायबल आर्ट फॉर्म आहे, ज्याच्यामध्ये अं, जे डोकरा आर्ट फॉर्म बनवणारे जे लोक असतात ते वेगवेगळ्या मूर्त्या किंवा वेगवेगळे जे स्कल्पचर असतात त्यांचे ते कॉपर पासून किंवा वेगवेगळ्या धातूंपासून ते बनवले जातात. कॉपर, ब्रॉन्झ, वेगवेगळ्या धातूपासून ते बनवले जातात आणि ते अं, उंच उंच पण असू शकतं, म्हणजे तीन साडेतीन फूट असलं त्याचं पण मूर्त्या असतात. त्यानंतर तुम्हाला आतमध्ये एक हा एक बिद्री डॅगर दिसेल. हा बिद्री डॅगर म्हणजे काय, तर त्या डॅगर वरती बनवलेली जी कला आहे ती बिद्री प्रकारातून बनवलेली आहे. त्याच्यामध्ये प- अं, सुंदर असे एक टेक्निक वापरली जाते, त्याच्यामध्ये मेटलला गरम करून किंवा मेटलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टूल्स वापरून किंवा शस्त्र वापरून आपल्याला ते मेटलमध्ये डिझाईन वगैरे बनवता येते. त्यानंतर तुम्हाला खाली लहान लहान मॉडेल दिसते, याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं की जे धातू काम करणारे लोक आहेत किंवा सोनार अं, काम करणारे लोक आहेत किंवा युटेन्सिल्स बनवणारे लोक आहेत, हे कसे काम करायचे त्याचे तुम्हाला लहानसे मॉडेल आहे. त्याच्यानंतर इकडे आपण एक स्क्रीन लावली आहे, ज्याच्यामध्ये अं, जे सगळे प्रोसेस आहेत, जसं रोगन आर्ट झालं किंवा वेगवेगळे आर्ट फॉर्म झाले, त्याच्यामध्ये अं, ते कसे बनवले जातात, म्हणजे पोरांपर्यंत त्यांना कल्पना आली पाहिजे की हे सगळे आर्ट फॉर्म कसे बनवले जातात. म्हणजे त्यांना तुम्ही व्हिज्युअल इमेजरीने तुम्हाला समजा बघितलं की तुम्हाला कळेल की हे असं असं आर्ट फॉर्म बनवलं जायचं. मग त्याच्या कारणाने आपण स्क्रीन चालू, ज्याच्यामध्ये लहान लहान व्हिडिओ असतात, ज्याच्यामध्ये त्यांना सांगितलं जातं की अच्छा, हा आर्ट फॉर्म कसा बनतो आणि ही ही अशी बनवण्याची प्रोसेस आहे. त्यानंतर जेव्हा आपण इकडे समोर साईडला येऊ, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की कळ अं, कळसूत्री नावाचा एक प्रकार होतो जो कोकणमध्ये अं, दिसतो आपल्याला, तर राजस्थानमध्ये ही आपल्याला कठपुतली बघायला मिळते जी जगप्रसिद्ध आहे. पण राजस्थानमध्ये असलेली ही क- कठपुतली तर फेमस आहे, पण त्याच्यासोबत आपल्या महाराष्ट्रामध्ये पण असा सारखा प्रकार आपल्याला बघायला मिळतो, ज्याचं नाव आहे कळसूत्री, जी तुम्हाला या भागाला बघायला मिळेल. तर ही जी कळसूत्री आहे ही पण सावंतवाडीमध्ये बनवली जाते, पण या दोघांमध्ये फरक आहे. जो त्यांच्या सणावारामध्ये दा- दाखवली जाते किंवा वेगवेगळ्या अं, कामामध्ये दाखवली जाते, त्याच्यामध्ये फरक असतो. त्याच्यानंतर हा खाली एक लाकडी बॉक्स आहे ज्याला आपण कावड असं म्हणतो. आता ह्या कावडचं काय काम आहे, तर कावड व्हिज्युअल स्टोरी टेलिंग किंवा एखादी गोष्ट सांगताना तुम्हाला अं, त्या बॉक्सची मदत होते. म्हणजे प्रत्येक बॉक्सच्या त्या पॅनलवरती वेगवेगळ्या ड्रॉइंग काढलेले असतात किंवा वेगवेगळे चित्र काढलेले असतात जे हाताने काढलेले असतात. आणि समजा मी एखादी गोष्ट सांगतोय तेव्हा हा बॉक्स त्याचे पॅनल जे असतात ते एका एका भागाने उघडून दाखवले जातात. म्हणजे जो समोरचा गोष्ट ऐकणार आहे त्याला ती गोष्ट कळेल, पण ते सोबत त्याला ते पो- चित्र पण दिसतील, जेणेकरून त्याला ती गोष्ट चांगल्यारीत्या कळेल. आता हा कावड तुम्हाला इथून बघायला मिळेल. हा मोठा पण असतो आणि लहान पण असतो. आपल्याकडे लहान साईज आहे, पण याच्यामध्ये वेगवेगळ्या साईजेस मध्ये पण हा कावड येतो. त्यानंतर पुढे पण असेच आपण एक स्क्रीन लावलेली आहे ज्याच्यामध्ये पण सारख्याच वेगवेगळ्या, आता तुम्हाला जसं मी कळसूत्री सांगितलं, तर कळसूत्री कशी असते, कशी नाचवली जाते किंवा कसं खेळलं जातं याचं तुम्हाला एक लहानसा व्हिडिओ दिसेल.
त्यानंतर समजा आपण पुढे आलं तर आपल्याला या केसमध्ये पेंटिंग दिसेल. आता वेगवेगळ्या पेंटिंग आपल्याला बघायला मिळतात. त्यात सगळ्यात महत्वाची म्हणजे ही मातानी पछेड. आता हा जी पेंटिंग आहे ही गुजरातमध्ये तुम्हाला बघायला मिळते आणि ही पेंटिंगचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या लोकांना आधी मंदिरामध्ये प्रवेश होता तर तेव्हा ते लोक काय करायचे तर त्या एक कापडावरती किंवा मोठ्या कापडावरती या जे देवी असतात किंवा देवी जे रथामध्ये तुम्हाला जसं दिसतंय बसमध्ये बनवलेले, त्या कापडावरती ते बनवायचे आणि मंदिराच्या मागच्या भागाला हा कापड लावला जातो. नंतर त्याची पूजा केली जायची. म्हणजे ज्यांना मंदिरामध्ये प्रवेश होता अशा लोकांना पण त्यांच्या देवी देवतांना आराधना करायची किंवा त्यांच्या पूजा करण्याचा तो साधन बनलं होतं. म्हणजे ज्यांना आतमध्ये प्रवेश नाही मिळत ते बाहेर आपली पूजा करायची. त्यानंतर जेव्हा तुम्ही समोर याल तुम्हाला अजून टेक्सटाईल मधला अजून एक प्रकार मिळेल जी कसुती साडी. आता ही कसुती साडी पण त्याचा फार जुना आहे, जेव्हा सातव्या शतकात चालुक्य काळामध्ये ही बनली होती आणि हे सगळं हाताने बनवलेलं कला आहे. म्हणजे ही सगळी कला पण तुम्हाला टेक्सटाईल मध्ये बघायला मिळते. तुम्हाला इकडे भरतकाम दिसेल. त्याच्यानंतर आता जसं मॉडर्न टेक्निक वापरलं जातं तसं तुम्हाला इकडे मशीन दिसेल की मशीन वरून सुद्धा पण आपण वेगवेगळ्या प्रकारचे टेक्सटाईल बनवतो. त्याच्यानंतर तुम्हाला इकडे जुनी मशीन दिसेल ज्याच्या ज्याला आपण बीवर म्हणतो किंवा विणकाम करणारी म्हणतो. तुम्हाला विणकाम करताना पण तिकडे तो लहानसा डॉल दिसेल, जेणेकरून पोरांना कळेल की हे सगळे जे कापड असतात त्याची सुरुवात कशी होते किंवा ते बनवताना कोणती प्रोसेस वापरली जाते. याच्यासाठी आपण हे सगळे लहान लहान मॉडेल लावले. त्यानंतर या कॅबिन मध्ये किंवा या केसमध्ये तुम्हाला मातीने बनवलेले किंवा टेराकोटाने बनवलेले सगळे तुम्हाला आतमध्ये वस्तू दिसतील. आता मातीने कसे बनवले जातात तर जेव्हा क्ले वापरतो आपण, क्ले वापरतो, क्ले वापरल्यानंतर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आपण मूर्त्या घडवतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवतो आणि त्या वस्तूंना नंतर गरम केल्या जातात. त्या गरम केल्यानंतर ते कडक होतात आणि त्याला म्हणतो आपण टेराकोटा. आणि आता हा जो टेराकोटा प्रकार आहे हा फार पूर्वी काळापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये आपल्याला बघायला मिळतो. हडप्पा काळापासून आपल्याला हा टेराकोटा आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये बघायला भेटतो. याचा प्राचीन इतिहास असून हा आज पण आपल्याला वापर वापरतो आपण. आणि आपल्याकडे मडकी असतात किंवा बैल पोळ्याला जेव्हा आपण लहान लहान पोरं आपल्याकडचे बैल घेऊन निघतात ते बैल सुद्धा आपण ह्या टेराकोटानेच बनवले जातात. त्यानंतर तुम्हाला तिकडे आपण लहान लहान मॉडेल लावलेले दिसतील की भांडे कसे बनवले जाते. इकडे आपल्याला कुंभार दिसेल, त्या कुंभाराने त्या व्हील वरती माती ठेवलेली आहे, त्याच्यातून पॉट बनवत आहेत. अशी सगळे वेगवेगळे तुम्हाला टेराकोटाने बनवलेले वस्तू दिसतील. त्याच्यानंतर वरती एक टाईल्स लावली आपण, ज्याला आपण मोलेला टाईल्स असं म्हणतो. आता ही राजस्थानच्या मोलेला गावामध्ये किंवा जागेवरती ती बनवली जाते म्हणून त्याला मोलेला असं नाव आहे. ती पण टेराकोटानेच बनलेली आहे. तर अशा प्रकारे हे सगळं एक्झिबिशन आहे जिथं आपण भारतामधल्या वेगवेगळ्या राज्यांमधल्या वेगवेगळ्या लोककला पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न केला. पण गाडी जितकी आपल्याकडे जागा आहे त्याच्या हिशोबाने आपण सगळ्या लोककला ठेवण्याचा प्रयत्न केला, पण सगळ्या लोककला आपण एका जागेवरती ठेवू शकत नाही. त्यासाठी आपण माहिती पण प्रत्येक साईडला आपण लावलेली आहे, जेणेकरून पोरांना त्याची एक्स्ट्रा माहिती किंवा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन ही सुद्धा आपल्याला मिळेल. पोरं आतमध्ये येतील, हे सगळी माहिती वाचतील आणि हे सगळं माहिती वाचल्यानंतर आमची एक अपेक्षा आहे की किंवा आमचं एक असं अ, विचारधारा आहे की त्यांच्यापर्यंत या सगळ्या लोककला पोहोचेल आणि त्यांना आपली जी लोककला आहे त्याच्याबद्दल थोडीशी जाणीव होईल आणि भविष्यात ते त्यांचा वापर करतील. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई येथे अ, मागच्या मार्च महिन्यामध्ये अ, पूर्ण राज्यभरातील शिक्षकांसाठी एक अ, कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. जवळपास तीन दिवस ती कार्यशाळा चालली आणि योगायोगानं त्या कार्यशाळेमध्ये मला स्वतःला अ, त्यामध्ये सहभागी होण्याची संधी प्राप्त झाली. आणि जेव्हा आम्ही तिथं मुंबईला या वस्तू संग्रहालयाच्या निमित्तानं तीन दिवस तिथे होतो, तर वस्तू संग्रहालय म्हणजे नेमकं काय असतं याबाबतची संपूर्ण सखोल माहिती आम्हाला त्या तीन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये देण्यात आली. आणि त्याच वेळेस मग त्यांनी तिथे जाहीर केलं होतं की आपल्या महाराष्ट्रातला म्हणा किंवा देशभरातला पूर्ण विद्यार्थी जो आहे तो मुंबईपर्यंत येऊ शकत नाही. आणि त्यामुळेच मग छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाने एक अनोखी बस, म्हणजे अशा जवळपास त्यांच्या पाच ते सहा बसेस आहेत की ज्या पूर्ण महाराष्ट्रभर या विद्यार्थ्यांना वस्तू संग्रहालयाबद्दलची माहिती देत असतात. आणि आता या पंधरा ते बावीसच्या दरम्यान अमरावती जिल्ह्यामध्ये ही बस या ठिकाणी आलेली आहे आणि त्याचं नियोजन सुद्धा मी या ठिकाणी जे माझ्या स्तरावरून झालेलं आहे. आज पंधरा तारीख आणि इथे या तिवसा तालुक्यामध्ये ही बस आलेली आहे. सकाळी छ- अं, दंडाळे महाविद्यालयात होती, आता सध्या ही श्री गुरुदेव विद्या मंदिर गुरुकुंज आश्रम येथे आहे आणि यानंतर उद्या ती अं, अंजनगावला राहणार आहे. त्यानंतर नांदगाव खंडेश्वर, त्यानंतर दर्यापूर, चांदूर बाजार आणि अमरावती शहर असं जवळपास बावीस तारखेपर्यंत आपल्या अमरावती जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना या फिरत्या म्युझियम ऑन व्हील्स या फिरत्या वस्तू संग्रहालयाचा लाभ अ, घेण्याची संधी या निमित्तानं प्राप्त झालेली आहे.